याच्यामध्ये एक आणखी लहानसा मुद्दा आहे, पण महत्त्वाचा आहे की या दोन तीन दिवसामध्ये अमेरिकन प्रेसिडेंट आणि इंडियन प्राईम मिनिस्टर यांचा एक सविस्तर डायलॉग झाल्याच्या संबंधीचं वृत्त आहे. ज्या वेळेला आपल्या सिनियर मंत्र्यांच्या समोर या देशामध्ये ह्युमन राईट्सचं उल्लंघन एवढ्या मोठ्या प्रमाणात होतं असं मत व्यक्त केलं गेलं की जे देशाच्या दृष्टीनं अशोभनीय आहे. मला असं वाटतं की दोन्ही कंट्री हेड ज्यावेळी डिस्कशनला बसले होते त्यावेळेला भारताच्याकडून हायेस्ट अथॉरिटी अमेरिकेची इथं असताना त्यांच्याशी हा प्रश्न उपस्थित करण्याची आवश्यकता होती आणि आपली नाराजी व्यक्त करण्याची ती एक संधी होती, पण त्याच्यात काही केलेलं आहे असं आता दिसत नाही.
पवारसाहेब, सगळ्यात जास्त लक्ष तुमच्या प्रेसला माध्यमातून याकडे की काल राज ठाकरेंची सभा झाली आणि त्याच्यामध्ये सर्वाधिक टार्गेट जे होतं टीकेचं होती की राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांवर, विशेषतः राष्ट्रवादीला परत एकदा त्यांनी वक्तव्य केलं, जातीयवादी पक्ष ही सगळ्यात जास्त चालना तुम्ही दिली अशा स्वरूपाचे आरोप राज ठाकरे यांनी तुमच्यावर केले.
असं आहे की पहिल्यांदा एखादी दुसरी व्यक्ती कधीतरी वर्ष सहा महिन्यात एखादं वाक्य एखादं स्टेटमेंट करून आपलं मत व्यक्त करते, ते फार गांभीर्यानं घेण्यासारखं नसतं. परंतु तुम्ही प्रश्नच विचारला आणि त्याच्यात दोन तीन मुद्दे आले, त्यामुळे आता मला थोडंसं त्याच्यावर सांगावं लागेल. दोन तीन गोष्टी माझ्या वाचण्यात आल्या आजच्या सकाळच्या वृत्तपत्रात आणि टेलिव्हिजनवर की एक आनंद आहे की त्यांनी शिवाजी महाराजांचं नाव मी घेत नाही अशा प्रकारचा एक उल्लेख त्या ठिकाणी केला. दोनच दिवसापूर्वी मी अमरावतीला होतो आणि जर तुम्ही तुमचे तिथं सहकारी कोण असतील त्यांच्याकडून माझं अमरावतीचं भाषण हे जर मागवलं तर त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचं योगदान याच्यावर माझं कमीत कमी पंचवीस मिनिटाचं भाषण होतं. अनेक गोष्टी त्याच्यामध्ये मी सांगितल्या. अर्थात म्हणजे सकाळी उठल्याच्या नंतर वृत्तपत्र वाचायची मला सवय, पण त्यासाठी मला लवकर उठावं लागतं अशी, त्यामुळे खूपदा वृत्तपत्र सकाळी काय त्यांनी लिहिलं आहे हे न वाचल्याच्या नंतर वक्तव्य कमी करत असेल तर मी त्यांना काही दोष देणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की फुले, आंबेडकर, शाहू यांचाच उल्लेख केला जातो, त्याचा अभिमान आहे मला. आणि दुसरी गोष्ट एक माहीत असली पाहिजे की या राज्यामध्ये, म्हणजे मी महाराष्ट्रापुरतं सीमित बोलतो, की या राज्यामध्ये शिवछत्रपतींच्या संबंधीचं सविस्तर वृत्त काव्याच्या माध्यमातून पहिल्यांदा कुणी लिहिलं असेल तर महात्मा ज्योतिबा फुल्यांनी लिहिलेलं आहे. आणि त्यामुळं फुले काय, आंबेडकर काय किंवा शाहू महाराज काय, हे शिवचरित्र आणि शिवछत्रपती यांच्याबद्दल अतीव आस्था असलेले असे हे सगळे घटक आहेत. आणि महाराजांच्याकडचा आदर्श लक्षामध्ये घेऊन आपल्या हातातल्या सत्तेचा वापर हा कसा करावा या संबंधीची भूमिका तिघांनी मांडली. आणि म्हणून या तिघांच्या संबंधीचा उल्लेख करणं हा शिवछत्रपतींच्या विचाराची मांडणी करण्याचाच भाग आहे, हे या ठिकाणी मी मुद्दाम सांगू इच्छितो. आता त्यांनी काहीतरी सांगितलं, पुरंदरे यांच्याबद्दल मी बोललो बोललो होतो मी मी काही लपवून ठेवत नाही. कारण पुरंदरेंनी शिवछत्रपतींचा उल्लेख करत असताना त्यांनी जिजामातेनं शिवछत्रपतींचं व्यक्तिमत्व घडवलं हे सांगण्याच्या ऐवजी दादाजी कोंडदेवनी त्याच्यामध्ये योगदान केलं अशा प्रकारचं विधान केलेलं होतं. त्याला माझा सक्त विरोध होता. शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व हे राजमाता जिजामातेनं कष्टानं सतत प्रशिक्षित करून उभं केलं आणि त्यामुळं त्या व्यक्तिमत्वाचं मोठेपण ह्या पदापर्यंत पोचायला कुणाचं योगदान असेल तर ते राजमातेचं योगदान होतं. बाबासाहेबांनी त्या बाबतीत एक वेगळं लिहायचा प्रयत्न केला आणि तो योग्य नव्हता असं माझं मत तेव्हा होतं, आजही आहे. आणि त्यासाठी मी त्याच्यावर निश्चितपणानं टीका केली. आणि दुसरा गंभीर प्रश्न असा होता की जेम्स लेननं जे काही लिखाण केलं त्या लिखाणाचा आधार त्यांच्या लेखामध्ये त्यांनी स्वच्छ म्हणलेलं आहे की ही माहिती मी पुरंदरांच्याकडनं घेतली. त्यामुळं एक गलिच्छ अशा प्रकारचं लिखाण एखाद्या रायटरनी केलं आणि त्याला माहिती पुरवायचं काम कुणी केलं ह्याचं उघडपणाने तो म्हणत असेल आणि त्याचा खुलासा त्यावेळेला कधी पुरंदरेंनी केला नाही आणि म्हणून जर त्याच्यावर टीका टिप्पणी केली असेल तर मला त्याच्यात दुःख वाटत नाही, याउलट मला अभिमान वाटतो. आणि त्यामुळे याच्या बाबतीत कोणी काय म्हणलं असेल तर मला काही त्याच्याबद्दलचं फारसं सुचवायचं नाही. दुसरी गोष्ट अशी की आज खऱ्या अर्थानं प्रश्न काय होते? आज प्रश्न आहेत महागाईचे, आज प्रश्न आहेत किंमत वाढीचे, आज प्रश्न आहेत बेरोजगारीचे. हे सगळे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. यातल्या एकाही प्रश्नाच्या संबंधी आव्हाड साहेब कुणी बोलत नाही. ज्यांनी काल एवढं मोठं भाषण केलं त्याच्यात सामान्य जनतेच्या सुखदुःखाच्याशी संबंधित एकही प्रश्नाचा उल्लेख नाही. या पद्धतीचं राज्य आता भारतीय जनता पार्टी चालवते त्याचा उल्लेख त्या ठिकाणी यत्किंचित नाही. आणि त्यामुळं त्या भाषणाच्या संबंधी अधिक काय म्हणायचं कारण, जाता जाता त्यांनी सांगितलं किंवा सोनिया गांधींच्या माझ्याबद्दलचं ते काहीतरी बोलले. सोनिया गांधींनी देशाचं प्रधानमंत्री व्हावं का होऊ नये या प्रश्नावर माझं मत जाहीर होतं. पण मला एक गोष्ट निश्चितपणानं समाधानकारक सांगायची की श्रीमती गांधींनी स्वतःहून मी सत्तेच्या या शिखरावर जाऊ इच्छित नाही, मी प्रधानमंत्रीपदाचे उमेदवार नाही हे जाहीर केल्याच्या नंतर प्रश्न संपला. सुद्धा मतभिन्न अवस्था होती ती काँग्रेसची नव्हती, सोनिया गांधींची व्यक्तिगत नव्हती. प्रधानमंत्री पदाच्या संबंधीची जी चर्चा होती त्या चर्चेच्या संदर्भात होती, पण ती चर्चाच आणि त्याचं स्पष्टीकरण सोनियाजींनीच केल्याच्या नंतर आमचा वादाचा विषयच राहिला नाही. आणि त्यामुळं त्यानंतर एकत्रित येऊन काही करावं अशा प्रकारची सूचना ही अन्य सरकारने केल्याच्या नंतर आम्ही एकत्र झालो, आजही आहोत. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुद्धा सत्तेमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे सगळे एकत्र आहेत. आणि त्यामुळं ही भूमिका काही मी ऐनवेळेला बदलली किंवा कारण नसताना बदलली नाही. अर्थात एकच आहे की पुन्हा हाच प्रश्न आहे की हे जे सगळं त्या काळात घडलं ह्याचं सविस्तर वाचन केलं असतं तर कदाचित अशा प्रकारचे उद्गार काढले गेले नसते. आणि तिसरा प्रश्न त्यांनी एक जाता जाता सांगितलं किंवा.